नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग मंडळाच्या वतीनं शेषात्मज गणेश जयंती उत्सव साजरा करण्यात आला. ज्येष्ठ शुद्ध चतुर्थीला गणपती बाप्पाचा पाताळातील अवतार असलेल्या शेषात्मज गणेश जयंतीचा उत्सव श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्णयुग मंडळाच्या वतीनं साजरा करण्यात आला असून शेषात्मज गणेश जयंती उत्सवाच्या निमित्तानं दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात शेषनागाची व डाळिंबाची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं असून सोमवारी पहाटे तीन वाजता बृहस्पती सूक्त अभिषेक देखील करण्यात आला. त्यानंतर सकाळी चार ते सहा या वेळेत गायक राहुल एकबोटे यांच्या स्वराभिषेकातून आपली गायन सेवा अर्पित केली.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज शेषात्मज गणेश जन्माच्या सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाचा हा पाताळातला अवतार मानला गेलेला आहे आणि शेषांच्या आत्म्यापासून प्रगट झाले म्हणून शेषात्मज गणेश असं त्यांना संबोधलं गेलेलं आहे. मायाकर राक्षसाच्या वधाच्या हेतुप्रित्यर्थ ह्या अवताराचं प्रयोजन हे आपल्याला सांगितलं गेले आणि गाणपत्य संप्रदायानुसार जे पाच गणेश जन्म मंदिरामध्ये आपण साजरे करण्याची परंपरा आहे त्यातला हा शेषात्मज गणेश जन्म आहे आणि याकरता विविध कार्यक्रमांचं आयोजन हे मंदिरामध्ये करण्यात आलेले आहे. पहाटे स्वराभिषेक हा हा राहुल एकबोटे यांच्या हस्ते संपन्न झाला. सर्वांना विनंती आहे की आज गणपती बाप्पांच्या दर्शनाचा अवश्य अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.